कुठं बाहेरगावी जायचं म्हटल्यावर सगळ्यात आधी प्रश्न पडतो की सोबत एकतर काय घेऊन जावं, जे की 7 ते 8 दिवस सुद्धा टिकेल आणि मस्त खायला सुद्धा लागेल. तर त्यासाठी सुरुवातीला एक केळी सोलून त्यामध्ये 2 चमचे पिठी साखर घातली. इथं पिठी साखर वापरायची नसेल तर बारीक चिरलेला गूळ सुद्धा वापरू शकतात. केळी चांगली स्मॅश करून घ्यायची. मग त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, पुरी छान खुसखुशीत होण्यासाठी पाव वाटी जाड रवा आणि पाव चमचा वेलची पूड घालायची. आधी केळीमध्ये जेवढं पीठ मळल्या जाईल तेवढं चांगलं मळून घ्यायचं. मग इथं 2 चमचे दूध घातलं, चांगलं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं. आता इथं पीठ भिजवून झाल्यावरती मुरवत वगैरे न ठेवता इथं तुम्हाला जेवढी छोटी मोठी पुरी करायची तेवढा गोळा इथं मी हातावरती एकसारखा केला. मध्यम जाडीची पुरी लाटून चांगल्या गरम तेलामध्ये मस्त ही पुरी आपण तळून घेतली. जरा सुद्धा तेलकट न होणारी खुसखुशीत अशी आणि टम्म फुगलेली केळीची पुरी आपण तयार केली. प्रवासासाठी ह्या केळीच्या पुऱ्या मस्त 7 ते 8 दिवस टिकतात, त्यामुळे ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब ही नक्कीच करा. धन्यवाद.